नमस्कार, मी अनिल लक्ष्मण नरके. धूळपेरणी हा जो दिवाळी अंक आहे हा 2023 साली प्रसिद्ध झालेला दिवाळी अंक आणि त्यातील पहिल्या दोन लेखांच्या बद्दल बोलण्यासाठी, तुमच्याशी गप्पा मारण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. पहिला लेख आहे डॉक्टर श्रीमंत कोकाटे यांचा. त्या लेखाचं नाव आहे घटस्थापना. निसर्गात सर्व जे सजीव निर्माण झाले त्यांची उत्क्रांती होत आली, म्हणजे सर्व प्रकारच्या प्राणी हे बदल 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 घडत पुढे आले, तसा मानवही बदल घडत पुढे आला आणि पुढे जगत असताना मानवाची उत्क्रांती होत असताना माणसाला जो शेतीचा शोध लागला, हा जो शोध आहे हा महिलांनी लावला, कारण महिला ही स्वतः सृजनशील आहे, नवनिर्मिती करणारी आहे, त्यामुळे शेतीचा शोध महिलांनी लावला असं शरद पाटील यांचा संदर्भ देऊन लेखक सांगतो. सर्व ज्या संस्कृत्या निर्माण झाल्या त्या नद्यांच्या खोऱ्यामध्ये निर्माण झाल्या. नवसंस्कृतींचा शोध नद्यांच्या खोऱ्यात लागला, मानव नद्यांच्या खोऱ्यामध्ये स्थिरावला आणि ह्या स्थिरावलेल्या मानवाला वेगवेगळ्या प्रकारे जी मदत झाली ती मदत कशा प्रकारे झाली आणि नंतर घटस्थापना या लेखाचं नाव आहे. घटस्थापनेपर्यंतचा प्रवास जो आहे तो लेखक रेखाटतो आणि त्याच्यामध्ये संदर्भ देताना लेखक असं म्हणतो की इंद्रायणीच्या खोऱ्यात मावळाई नावाची राज्य होतं आणि त्यावरून मावळा हा शब्द आला आणि एका तालुक्याचं नाव ही मावळ आहे. म्हणजे हा शब्दाची निर्मिती कशापासून झाली, देवीच्या वरून मावळा पर्यंतचा प्रवास लेखकांनी रेखाटलेला आहे, तो मुळातूनच वाचण्यासारखा आहे. नंतर तेरणा आणि मांजरा नदीच्या खोऱ्यामध्ये प्रजेला समान उत्पन्नाचा भाग वाटप करणारी, म्हणजे तुला करणारी, मोजमाप करणारी देवी तुळजा जी आहे ती आली आणि त्यावरून तुळजापूर पर्यंतचा प्रवास लेखक रेखाटतो आहे. पंचगंगेच्या खोऱ्यात महाराणी अंबाबाई या मातेने कशा प्रकारे आपलं राज्य केलं आणि ह्या मातांचा आदर करण्यासाठी, यांचं स्मृती जागवण्यासाठी म्हणून घटस्थापना केली जाते. श्री जन्माचा, श्री राज्याचा उत्सव साजरा केला जातो, अशा प्रकारची मांडणी केलेली आहे. दुसरा जो लेख आहे तो डॉक्टर दिलीप गरुड यांचा लेख आहे. लेखाचं नाव आहे क्रांतिकारक समाजसेवक साने गुरुजी. आणि या लेखामध्ये जे समाजाची सेवा करतात त्याला स्वतःच्या संसाराची होळी करावी लागते, स्वतःच्या संसारावर तुळशीपत्र ठेवून देशासाठी काम करावं लागतं, देशाचा संसार सुखाचा करावा लागतो. साने गुरुजींनी सुरुवातीला लहानपणी श्यामची आई मधला जो श्याम आहे तो रेखाटला आणि नंतरच्या काळात तो समोर आणला आणि तसं वर्तन स्वतःमध्ये केलं.
अंमळनेरच्या हायस्कूलमध्ये अध्यापनाचं काम काही दिवस केलं, पण मोठं काम करायचंय म्हणून, देशाची सेवा करायची म्हणून काँग्रेसचे सभासद झाले आणि स्वतःचं काम सुरू केलं. बाहेर पडले. नंतर ही कामं करताना, प्रभात फेऱ्या काढताना, वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं करताना तुरुंगवास झाला. त्या तुरुंगामध्ये वेगवेगळ्या मोठ्या लोकांची गुरुजींना भेट झाली. त्यामध्ये विनोबा भावेंची भेट झाली. तुरुंगामध्ये त्यांची प्रवचनं गुरुजींनी ऐकली आणि प्रवचनं जशीच्या तशी गुरुजी लिहून ठेवत आणि ते विनोबांना त्यांनी दाखवली आणि मग त्यातून गीता प्रवचने नावाचं पुस्तक पुढे आलं. नंतर 1933 साली नाशिकच्या तुरुंगामध्ये असताना गुरुजींनी फक्त 5 दिवसामध्ये श्यामची आई हे पुस्तक लिहिलं. फक्त 5 दिवसामध्ये लिहिल्यानंतर लोकांनी त्यांना विचारलं की एवढ्या कमी कालावधीमध्ये एवढं सुंदर, एवढं प्रभावित करणारं, एवढं सुसंस्कृत पिढी निर्माण करणारं, वेगवेगळे संस्कार मुलांना कसे द्यायचे हे सांगणारं पुस्तक कसं लिहिलं? तर गुरुजींचं उत्तर होतं, माझी आई माझ्या हृदयात होती, त्यामुळे तिला मी पुस्तकात मांडताना मला कोणतीही बाधा कित्येकदा तरी मी रडलो आणि हे पुस्तकाची निर्मिती झाली. नंतरच्या कालावधीमध्ये काँग्रेसला 50 वर्ष झाले असताना फैजापूरच्या अधिवेशनामध्ये गुरुजींनी स्वच्छतेची जबाबदारी स्वीकारली, ग्रामीण भागात अधिवेशन करा असा आग्रह धरला आणि ते यशस्वी केला. लोक म्हणायचे फैजापूरचं जे अधिवेशन आहे हे फजितीपूर होणार, सगळ्यांची फजिती या ठिकाणी होणार, पण गुरुजींनी धुरा सांभाळली आणि फत्तेपूर करून दाखवलं, फत्ते हे अधिवेशन करून दाखवलं. 1942 साली तुरुंगवास झाला. तुरुंगामध्ये असताना वेगवेगळ्या प्रकारचं वाचन करणं, लिहिणं, पुस्तकं लिहिणं याकडे गुरुजींनी लक्ष दिलं. 135 पुस्तकं साने गुरुजींच्या नावावरती आहे. 135 पुस्तकं वेगवेगळ्या विषयावरची लिहिणारे साने गुरुजी आहेत. आणि 1947 साली स्वातंत्र्याच्या पूर्वी विठ्ठल मंदिर सर्वांसाठी खुलं व्हावं म्हणून खूप मोठं आंदोलन गुरुजींनी केलं. मागासवर्गीय समाजासाठी हे मंदिर खुलं असावं, त्यावेळेसचे जे बडवे होते ते दर्शन घेऊन देत नव्हते, यासाठी गुरुजींनी महाराष्ट्रभर 6 महिने आंदोलन उभारलं. वेगवेगळ्या भागात जाऊन समजावून सांगितलं, सगळ्यांना समानतेचा समान वागणूक देण्यासाठी मंदिरामध्ये प्रवेश दिला पाहिजे, यासाठीचं आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये प्राध्यापक वसंत बापट असतील, राजाभाऊ मंगळवेढेकर असतील, नंतरच्या कालावधीमध्ये सेनापती बापट असतील, हे सगळे जण सहभागी झाले. पण तरी आंदोलन यशस्वी जेव्हा झालं नाही तेव्हा गुरुजींनी निश्चय केला की मी आता आमरण उपोषण करणार. 1 मे ला गुरुजी आमरण उपोषणाला बसले. तनपुरे महाराजांच्या मठामध्ये हे उपोषण सुरू झालं. त्याच कालावधीमध्ये स्वतःच्या कुटुंबासह लोकसभेचे जे सभापती आहेत ते विठ्ठल दर्शन घेण्यासाठी आले.
आणि आलेले असताना दादासाहेब माळवणकरांना असं समजलं की गुरुजींचं उपोषण सुरू आहे. दोन्ही बाजू समोरासमोर आणल्या, दोन्ही बाजूला समजावून सांगितलं आणि मग हे विठ्ठल मंदिर खुलं करणं किती महत्वाचं आहे हे झाल्याच्या नंतर स्वतः आदेश दिला आणि विठ्ठल मंदिर खुलं झालं. गुरुजींनी वेगवेगळ्या प्रकारची मासिकं चालवली, त्याच्यामध्ये विद्यार्थी नावाचं मासिक असेल, त्यामध्ये साप्ताहिक काँग्रेस नावाचं साप्ताहिक गुरुजी चालवत असत. 1948 साली साधनाची सुरुवात गुरुजींनी केली आणि अव्याहतपणे आजपर्यंत ही साधनेची साधना चालू आहे. आजही साधना जो अंक आहे, मासिक आहे माफ करा, ते सर्वांसाठी वाचण्यासाठी मोबाईलवरती मोफतपणे दिलं जातं. समाजवादी विचारांच्या गुरुजींनी केलेली लेखन संपदा ही आजही प्रेरणादायी आहे. धन्यवाद. कसं वाटलं हे नक्की कळवा.